हाँ, वो टवेरा आ जाएगी ना.
सलीम भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सलीम भाऊ, आज आपण तुमच्या नील कन्सल्टन्सी या शोरूमवरती आलेलो आहे आणि तुमचा जो काही स्टॉक आहे तो आपल्या व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबरपर्यंत आपण पोहोचवणार आहे.
नील कन्सल्टन्सी. हा, बराबर आहे.
तर एक वेळेस तुमच्या शोरूमबद्दल थोडक्यात माहिती द्या, कोणकोणता स्टॉक तुमच्याकडे अवेलेबल राहतो, लोनची फॅसिलिटीज वगैरे अवेलेबल आहे की नाही आहे, आणि लोन जे होईल ते ऑल महाराष्ट्रात होईल?
नाही, आहे ना, आहे ना. लोन 12ची गाडी ऑल महाराष्ट्रामध्ये होती.
ऐका ना, 2 मिनटं. लोन जे आहे ते ऑल महाराष्ट्रात होईल का फक्त औरंगाबादसाठी होईल, ह्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
हो, स्टार्ट.
शोरूममध्ये कोणकोणत्या गाड्या आता अवेलेबल आहेत?
हॅलो, फोर्ड फिगो आहे, 2019ची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे.
कंडिशन कशी आहे?
गाडीच्या टॉप एंड मॉडेल आहे.
आपण मॉडेल आहे का?
हा,
टायटेनियम आहे का?
टायटॅनियम.
MH 29 कुठली आहे?
हे हिंगोली साईडची गाडी आहे.
हिंगोली साईड.
फर्स्ट ओनर आहे, थर्ड पार्टी इन्शुरन्स आहे, लोन वगैरे सगळे होता.
लोन होतं.
हां
काय ऑफर ठेवली?
हां, 6.5 लाख रुपये.
6.5 लाख रुपये.
हां
एअरबॅग वगैरे आहे का याच्यात?
हा, एअरबॅग आहे ना, 2 एअरबॅग आहे.
लोन होईल या गाडीवर?
हां, 4-5 लाख रुपयेपर्यंत लोन होता.
5 एक लाख.
5 लाख रुपये लोन होता.
आणि जे काही समोरामोर होईल त्याच्यामध्ये कमी होईल ऑफरमध्ये.
6.5 लाख रुपयेमध्ये कमी जास्ती होणार त्याच्यामध्ये.
ओके. बाकी कंडिशन?
एकदम कंडिशनमध्ये गाडी आहे.
प्रोजेक्टर हेडलॅम्प गेला.
हा,
नेक्स्ट भाऊ,
सेकंड आहे WagonR.
गाड्या उघड्या आहेत.
नाही, बंद आहे ते.
सांगा वेगनार.
हे 2008ची डिसेंबरची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, पेपर सगळे क्लिअर आहे, पॉवर विंडो आहे, AC चालू आहे. 1,30,000 रुपये म्हणू लागले, कमी जास्ती करू त्याच्यामध्ये.
कंडिशन?
गाडी ओरिजिनल गाडी आहे, petrol Pure petrol आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे ते.
Petrol, pure petrol. काय दिलं ऑफर?
1,30,000 रुपये. i10 सेकंड ओनर आहे, 2008ची गाडी आहे, RR झालेला आहे, इन्शुरन्स क्लिअर आहे, पेट्रोल गाडी आहे. 1,40,000 रुपये ऑफर आहे, कमी जास्ती करू त्याच्यामध्ये.
1 लाख.
40,000 रुपये.
टायर कंडिशन?
टायरावर 50% आहे, 50% टायर आहे.
इन्शुरन्स वगैरे?
इन्शुरन्स चालू आहे, 28पर्यंत RR आहे.
काय दिलं ऑफर?
₹1,40,000 कमी होईल त्याच्यामध्ये.
कमी होईल.
हे 2012ची गाडी आहे, VDI आहे, फर्स्ट ओनर आहे. 3.5 लाख रुपये ऑफर आहे, कमी जास्ती करू त्याच्यामध्ये.
टायर कंडिशन
50% आहे.
व्हिडिओ मॉडेल आहे का?
VDI.
Offer काय म्हणते?
3.5 लाख रुपये म्हणले, कमी जास्ती होणार त्याच्यामध्ये. हे Nano, हे 2011ची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, पॉवर विंडो आहे, फ्रंटचे AC चालू आहे. 65,000 रुपये म्हणते, कमी जास्ती करू त्याच्यामध्ये. टायराचं कंडिशन जो आहे तो 70% आहे.
कधीचं मॉडेल आहे?
11चा.
11.
11चा.
किती ऑफर दिलं तुम्ही?
65,000 रुपये.
हे शिकाऊ बिकाऊ साठी चांगली गाडी आहे मग, आहे ना? जर कोणाला शिकायची असेल किंवा
हा का? हा, शिकायसाठी भरपूर मस्त गाडी आहे. AC वेसी सगळं चालू आहे त्याचा.
त्याच्यात कमी होईल का?
हा, कमी जास्ती होणार ना त्याच्यामध्ये.
होईल का?
हा. हे 2014ची गाडी आहे, indica Vista, first owner आहे.
गाड्या काढून घ्या.
हा, काढून देतो. Indica Vista फर्स्ट ओनर आहे, 2014ची गाडी आहे.
ऑनर?
फर्स्ट ओनर आहे.
First owner.
हा, इन्शुरन्स थर्ड पार्टी आहे.
इन्शुरन्स? काय दिलं ऑफर?
त्याच्या 1,90,000 रुपये म्हणून लागले, कमी जास्ती करू.
2000
14.
2014.
2014ची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, ओरिजिनल गाडी आहे.
कमी होईल याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये कमी जास्ती होणार.
तरी फायनल फायनल किती सोडशाल?
फायनल फायनल जो आहे तो 1,65,000 रुपयामध्ये करून देऊ. हे 2008ची ZDI model आहे.
डिझायर आहे का?
डिझायर. हेच गाडी कंडिशनमध्ये आहे, ZDI model आहे, RR झालेली आहे, इन्शुरन्स चालू आहे.
कंडिशन बद्दल काय सांगता?
सेकंड ओनर गाडी आहे.
रेकॉर्ड होणार.
हा, 2.5 लाख रुपये म्हणून लागले, कमी जास्ती करून देऊ त्याच्यामध्ये.
2.5 लाख.
2.5 लाख रुपये.
2000.
8ची गाडी आहे, 28पर्यंत RR आहे, कमी होऊन जाईल त्याच्यामध्ये.
कमी होऊन जाईल. आणखी टाटा Safari storme आहे का?
हे 11ची गाडी आहे.
कोणतं मॉडेल आहे?
हे टॉप एंड मॉडेल आहे ते.
Tata Safari storme.
Tata Safari storme.
काय सांगता?
2.5 लाख रुपये म्हणून लागले त्याचे, कमी जास्ती करून देऊ त्याच्यामध्ये.
2.5 लाख.
2.5 लाख.
कंडिशन?
गाडी कंडिशनमध्ये आहे, ओरिजिनल गाडी आहे.
2000
11ची, 2011 आहे, सेकंड ओनर गाडी आहे.
बाकी इंजन गिंजनचं काही काम?
सगळं सगळं टॉप एकदम. गाडीमध्ये एक रुपयाचं काम नाही आहे.